राष्ट्रीय महामार्ग त्रेपन्नवर मोठा कंटेनर पलटी सुदैवानं जीवितहानी टळली राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्न बाबुळगाव जहागीर अकोला एम आय डी सी परिसरात स्पेन गार्डन समोर मोठा कंटेनर पलटी झाल्यानं नुकसान झाल्याची घटना घडली आहे दिनांक एकोणतीस जून रोजी दुपारच्या वेळी गुजरात येथून नागपूरकडे मोठा कंटेनर क्रमांक जे जे बारा बी झेड नव्याण्णव पासष्ट जात होता परंतु या समोर की वाहन कंटेनर दुचाकी वाहन असल्यानं त्यांना वाचवण्यासाठी कंटेनर चालकांनी ब्रेक मारल्यानं जागेवरच कंटेनर भर रस्त्यावर पलटी झाला कंट्रोल मध्ये माती होती सदर कंटेनर माती घेऊन गुजरात वरून नागपूरकडे जात होता या दरम्यान परिसरातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली काही समाजकंटकांना असं वाटलं की ट्रकमध्ये काहीतरी विषय आहे चला लुटून घेऊया या उद्देशानं काही लोकांनी चालकसोबत वाद घालण्याचा प्रयत्न केला परंतु जेव्हा त्यांना माहीत पडलं की बोऱ्यांमध्ये माती आहे तेव्हा शांत झाले घटनास्थळावर मदतीसाठी दहा ते तीस राष्ट्रीय महामार्ग सेवा प्रदान करणारे एकनाथ इंगळे ओम खाडे हर्षल गिरे सुमित गिरे ऋषिकेश भाकरे तसेच ठाणेदार वैशाली मुळे एस आय जामनिक पी सी इंगोले गुजर पवन गणेश कांदे आगरकर इत्यादी ठिकाणी पुढाकार घेऊन मदत केली रस्त्यावर पडलेला कंटेनर उभा करण्यात आला या अपघातात कोणत्याच प्रकारची जीवितहानी किंवा जखमी कुणीही झालं नाही इंडिया न्यूज आर सेवन मुख्य संपादक अनवर खान